वसुबारस हा दिवाळीच्या सुरुवातीचा सण आहे, जो अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा केला जातो. महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी घरातील गाई आणि तिच्या वासराची पूजा केली जाते, कारण वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी. पूजेमुळे घरात लक्ष्मीचा वास होतो आणि अनेक जन्मांच्या कामना पूर्ण होतात असे मानले जाते. या सणाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. वसुबारस हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा सण आहे, जो अश्विन महिन्यातील वद्य द्वादशीला येतो. या दिवशी गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते, ज्याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या पूजेचा उद्देश घरात धन आणि समृद्धी येण्यासाठी लक्ष्मीचे स्वागत करणे हा आहे. महत्त्व. हा सण वसु म्हणजेच गाय आणि बारस म्हणजेच द्वादशी या शब्दांपासून बनला आहे. याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात, कारण वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि बारस म्हणजे द्वादशी आहे. या पूजेमुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते असे मानले जाते. या पूजेमुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते असे मानले जाते. दिवाळीची सुरुवात. दिवाळीच्या 5 दिवसांच्या सणांची सुरुवात ही वसुबारसपासून होते. पूजा करण्याची वेळ. संध्याकाळच्या प्रदोष काळात ही पूजा करण्याची योग्य वेळ असते. पूजा करण्याची वेळ संध्याकाळच्या प्रदोष काळात ही पूजा करण्याची योग्य वेळ असते. दिवाळी म्हटली की महिलांची घरा साफसफाईची लगबग, नवीन वस्तू आणि कपडे खरेदीचा उत्साह, फटाके आणि रांगोळीचे रंग, लाइटिंग, अगदी दिवाळीत अख्खा देश प्रकाशाने उजळून निघतो. दिवाळी पहिला सण वसुबारस असून तो 17 ऑक्टोबरला असणार आहे. या दिवशी गोमातेची म्हणजे गायीची पूजा करण्यात येते. दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी आणि यमदीप दान असतो. दिवाळीचे 5 दिवस धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, गोवर्धन पूजा आणि भाऊबीज आहेत. या प्रत्येक दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे, ज्यामध्ये धनसमृद्धीची पूजा, वाईट शक्तींवर चांगल्याचा विजय, समृद्धीचे स्वागत आणि बंधू बहिणींच्या पवित्र नात्याचा उत्सव साजरा केला जातो.
धनत्रयोदशी या दिवशी सोने, चांदी किंवा इतर मौल्यवान वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी धन्वंतरी देव आणि कुबेराची पूजा केली जाते, ज्यामुळे संपत्ती आणि आरोग्याचे आगमन होते. नरक चतुर्दशी हा दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा सण आहे, जो कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला येतो. दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे वाईटावर चांगल्याचा विजय झाल्याची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी पहाटे सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान, तेल लावून स्नान करण्याची प्रथा आहे आणि यमाची पूजा केली जाते. नरक चतुर्दशीचे महत्त्व आणि कथा. नरकासूर वध. भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला आणि त्याच्या तावडीतून 16,000 स्त्रियांना सोडवले. वाईटावर चांगल्याचा विजय. हा दिवस वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींच्या विजयाचे प्रतीक आहे. नरक चतुर्दशीच्या परंपरा. अभ्यंग स्नान. सूर्योदयापूर्वी लवकर उठून तेलाने स्नान करण्याची प्रथा आहे. यमाची पूजा. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर यमराजाची पूजा केली जाते. श्री लक्ष्मी पूजनाच्या वेळी अक्षतांनी बनवलेले अष्टदल कमल किंवा स्वास्तिक यावरच श्री लक्ष्मीची स्थापना केली जाते. त्यानंतर लक्षादी देवतांना लवंग, वेलची आणि साखर घालून तयार केलेल्या गाईच्या दुधाच्या खव्याचा नैवेद्य दाखवतात. धने, गूळ, साळीच्या लाह्या, बत्ताशे इत्यादी पदार्थ लक्ष्मीला वाहून नंतर ते आप्तेष्टांना वाटतात. दिवाळी पाडवा हा कार्तिक शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो आणि तो बलिप्रतिपदा म्हणून ओळखला जातो. या दिवशी पत्नी पतीला औक्षण करते तर पती पत्नीला भेटवस्तू देतो. हे 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानले जाते. लक्ष्मीची प्रसन्नता. एका कथेनुसार भगवान विष्णूंच्या लीला पाहून लक्ष्मी प्रसन्न झाली आणि तिने त्यांना ओवाळले. त्यानंतर पत्नी पतीला ओवाळण्याची प्रथा सुरू झाली असे मानले जाते. गोवर्धन पूजा. काही ठिकाणी या दिवशी भगवान श्रीकृष्णाने इंद्राच्या क्रोधापासून गावकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलला होता. त्या दिवसाचीही आठवण काढली जाते.
परंपरा आणि सण. औक्षण आणि भेटवस्तू. या दिवशी घरोघरी पाटाभोवती रांगोळी काढून पत्नी पतीचे औक्षण करते आणि पती पत्नीला भेटवस्तू देतो. भाऊबीज हा दिवाळीच्या पाचव्या दिवशी साजरा होणारा सण आहे, जो बहीण भावाचे नाते दृढ करतो. या दिवशी बहिणी भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, त्यांना ओवाळतात आणि खास भोजन देतात. भाऊबीजची माहिती. सणाचे महत्त्व. भाऊबीज हा सण भाऊ बहिणींमधील प्रेम आणि बंधुभाव वाढवतो. कधी साजरा करतात? कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वितीया तिथीला हा सण साजरा केला जातो. याला यमद्वितीया असेही म्हणतात. पौराणिक कथा. यम आणि यमुना यांच्या कथेनुसार यमराज जेव्हा मृत्यू पावला तेव्हा यमुनेला अत्यंत दुःख झाले. यमराजने यमुनेचे दुःख कमी करण्यासाठी तिला भाऊबीज साजरी करण्यास सांगितले. तेव्हापासून भाऊबीज साजरी करण्याची प्रथा सुरू झाली असे मानले जाते. साजरी करण्याची पद्धत. बहीण भावाला ओवाळते, त्याला ओवाळणीच्या ताटातून टिळा लावते आणि प्रार्थना करते. इतर नावे. भाऊबीजला काही ठिकाणी भैयादूज, यमद्वितीया किंवा भाई टीका असेही म्हणतात.